पवार घराण्यातील हमरी तुमरीला सुरुवात, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवारांना भर रस्त्यात घेरलं, जाब विचारला. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत सध्या बारामतीचा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आहे. या जागेवर विरोधी बाकावरील महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे तर सत्ताधारी महायुतीकडून सुनेत्रा पवार निवडणूक लढवणार आहेत. म्हणजेच ही निवडणूक ननंद विरोधात भावजई अशी होणार आहे. या निवडणुकीत पवार कुटुंबातील अनेक सदस्यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिलाय. यात ajitpawar यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांचा सुद्धा समावेश आहे. मात्र याच युगेंद्र पवार यांना प्रचार करताना अडवण्यात आलेला आहे. बारामती तालुक्यातील सोनेश्वर परिसरात त्यांना अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातला. युगेंद्र पवार वीस मार्च रोजी बारामतीमधील सोनेश्वर परिसरामध्ये आले होते. यावेळी त्यांना अचानकपणे ajitpawar यांच्या समर्थकांनी घेराव घातला. गेल्या काही दिवसांपासून युगेंद्र पवार तसेच ajitpawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार हे ajitpawar यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. या टीकेचे काही व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताना दिसत आहेत. यावरच ajitpawar यांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. याचा जाब विचारण्यासाठी अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांना घेरलं, तर दुसरीकडे युगेंद्र पवार देखील अजित पवारांच्या कार्यकर्त्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेताना दिसत आहेत. बारामती लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना दोन दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांवर टीका केली होती. या टीकेचा एक व्हिडिओ एडिट करून तो विशेष रूपाने सोशल मीडियावर व्हायरल केला जात असल्याचं यावेळी ajitpawar यांच्या कार्यकर्त्यांनी युगेंद्र पवार यांना सांगितलं आहे.
दादा, आमच्यासाठी
तसं ते बोलण्याचा केलेला आहे, पण त्याच्यावरती तीन वेळा हायलाइट केलेला आहे.
आमच्यासाठी पवार कुटुंब सगळे आदरस्थान आहे दादा, तुमचं पण आदर.
हे बघा, बरं का साहेब, हे ॲब्सोल्युटली करेक्ट आहे तुम्ही म्हणताय ते. जर काय चुका झाल्या दोन्ही बाजूनी दुरुस्त करू आम्ही, तर पूर्णपणे त्याच्याशी सहमत नाही.
कसं आहे माहितीये का दादा, मला एकच म्हणायचं म्हणजे नाही का,
आणि दादा कोरोनामध्ये किती लोकांच्या मागे उभे राहिले, सगळे सगळ्या गोष्टी दादा करतात ना.
कुटुंबावर सगळ्यांचंच प्रेम आहे.
उशीर झाला, उशीर झाला.
चला ते चला.
कसं सरळ खाली घसरू नाही फक्त एवढं दादा.
आता दोनच मिनिटं आता ऐका.
नाही नाही, कसं होतं एकमेक आरोप.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.